अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपल्याकडे 11 बैल होते.
11 बैल म्हणले. सकाळपासून किती विकले मग आपण?
दोन इथे.
दोन विकले गेले. तर आपली खरेदी कुठली आजची?
हो. हा, हे बाकी खेड्या पाड्यावरची, घाटावरची बैल आहे.
खरेदी कुठली? बाकी शेतकऱ्यांची खरेदी आहे, बाकीची घाटावरची खरेदी आहे.
हो, घाटावरची.
तर आपल्याकडे आज माडवी गावरान खिल्लार आलेले आहेत विक्रीसाठी. आपल्याकडे बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
आकलून पैसे ओळखीचे राहिला ते आकलून पैसे.
हाकलून पैसे, ओळखीचे आले तर उधार पण देतात.
हो, उधार बी घेते.
बरोबर. तर बाजार
मग ओळख राहिली, कोणाची ओळख द्यायची, 2 दिवसात पैसे द्यायचे.
2 दिवसात पैसे. आपली जापी गावामध्ये पण दावा नसते. बाजार मंगळवारचा बाजार असतो मित्रांनो. कसा आहे बाजार वगैरे सध्या मग आपले?
बरं आहे, आपला विषय बरोबर राहतो.
आपल्या विषय बरा आहे.
हो.
बरोबर आहे. तर याच्यामध्ये जोडी ही का काय वेगवेगळे ते ही जोडी का मग समोरची जोडी का ही?
हा हा, ठीक आहे, वेगळे वेगळे आहे ते. हा, नाही, वेगळे वेगळे. एक बी आला तर ती जोडी आली, जोडी ती.
बरोबर. मग सिंगल सिंगलचे कसे भावाने ते?
त्यांना 40 सांगायचे, 32ला भावाला देऊन दे.
40 सांगायचे. बरोबर. तर सिंगल सिंगलच्या किमती कशा आहेत मग?
32ला भावाला देऊन दे.
32च्या भावाने. चॅनलच्या माध्यमातून आले तर अजून
चायनाच्या भावाला 31चा भाव फायनल.
31च्या भावाने. बाजारामध्ये कोणी मागताय त्यांना?
मागू राहिले, 28ला मागू राहिले ते.
28ला मागितला गेलेत. बरोबर. आणि दाताला कशी तिघी आहे?
पुरे झालेले, व्यापारी मागू राहिले.
दाताला हे पूर्ण आहेत. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण आकलून पैसे आणायचे मग.
बरोबर. या जोडीचे
यांचे आपण 1.11 सांगू राहिलो.
सांगायला 1,11,000 आणि द्याय घ्यायला मग 77 पर्यंत मागणी झालेली आहे.
मागू राहिलो 77.
आणि द्यायला कसं होतील मग?
देऊन टाकू 1000 2000 इकडे.
1000-2000 रुपये कमी होणार आहेत. दाताला कसे ते सेडे?
6-7 आहे.
दाताला हे 6-6 दात आहेत. कामाची गॅरंटी यांची फुल असणार आहेत.
फुल गॅरंटी, आकलून पैसे आणायचे, 2 दिवसात पैसे आणायचे.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी एकदम. 2 दिवसात पैसे, एवढी गॅरंटी मित्रांनो बैलांची. एक नंबर जोडी, सुंदर जोडी एकदम. हे सेट
यांची बी 85 सांगायचे.
सांगायला 85 आहे.
हो, देऊन टाकू त्यांना 75ला फायनल.
द्या घ्यायला फक्त 75ला फायनल आहेत. आणि दात
मग किंमत लई मग त्यांची 90 95 सांगायची.
सांगायला ती किंमत, फक्त शेतकरी आला तर व्यवहार होतो आपल्या दावणीला.
हो, आपण कसं नाटकांचे किंमत जवळच्या सांगायचे, 2-5 हजार कमी करून सौदा करायचे बुवा.
आपण ताणून धरत नाही. बरोबर. आपल्याला 1500 बी भेटले तरी भरपूर आहे मित्रांनो. जोडी पण चांगली, गॅरंटीची जोडी आहे, कामाची गॅरंटी वगैरे.
हे दोन दिले, पाटीलची गाडी चालली.
असं आहे का? तुम्ही घेऊन चालले का?
हो, आपल्या मालावर गाडी चालली यांची.
पाटील नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
मित्रांनो, जर कोणाला गाडी वगैरे लागत असेल धुळे बाजारामध्ये तर आपण यांना संपर्क साधा.
हो हो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सगळ्या गाड्यावाल्यांपेक्षा 200 रुपये कमी.
9011149685.
बरोबर. मित्रांनो, त्यांची स्वतःची गाडी.
हां.
मित्रांनो, जर कोणाला बैल वगैरे घेऊन जायचं असेल किंवा धान्य वगैरे पण घेऊन जायचं असेल.
आता 2700 रुपयामध्ये विकेदा, 2700 रुपयामध्ये गाडी जायची.
आता हां,
बरोबर.
आपल्याकडून पाहून 2500 रुपयामध्ये चालले ते,
असं आहे ते.
2500 मध्ये कुठे चालली आपली गाडी आता?
200 रुपये डिस्काउंट.
आता हे सायगावला झाली गाडी.
सायगावला चालली. किती किलोमीटर आहे इथून मध्ये?
हो, इथून 70 किलोमीटर आहे इथून.
ते 70 किलोमीटर आहे.
70 किलोमीटर आहे.
हो,
हो.
बरोबर,
इकडे तिकडे थोडं जास्ती बी राहिलं तर जावं लागतं बुवा
हां,
जावं लागतं. बरोबर.
2-4 किलोमीटर.
तर मित्रांनो, जर कोणाला गाडी वगैरे जर पाहिजे असेल भाड्याने तर आपण ते गाडी पण देतात, ते होऊ शकतं.
असं आहे.
हो दादा या, काही टेन्शन नाही. चला. हे कसे दाताला माहिती?
6-7 ना
दाताला 6-6 दात आहेत. काय गॅरंटी यांची?
सगळं आपण पैसे आणायचे.
हाकलून पैसे, कामाची गॅरंटी पूर्ण आलेली मित्रांनो.
हे दोन दिले.
हे विक्री आलेले, ते 41,000ला व्यवहार केलेला आहे. शेतकऱ्यांनी घेतलेले, चॅनलच्या माध्यमातून विक्री आलेली. जोडी पण चांगली होती, पूर्ण गॅरंटीची जोडी मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. अखिल दादा, जमील दादा यांचा आपण मोबाईल नंबर टाकलेला असो. जापी सिरदाने गावामध्ये यांची दावण पण असते मित्रांनो. तुम्ही यांचे बरेच व्हिडिओ पाहिले असतील, बरेच यांचा व्यवहार एक नंबर आहे. आणि ते या ठिकाणी जे बाजारामध्ये जे जोड्या आहेत त्यांचे चांगले स्वस्त जोड्या आहेत मित्रांनो. तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हे पहा मित्रांनो इकडे, हे पहा इकडे पावती वगैरे पण बनवून देतात ते आपल्याला. हे पहा बाजाराची पावती बनवून देतात आपल्याला, रस्त्यामध्ये काही टेन्शन येत नाही. पाहू शकता मित्रांनो, आता चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आले ते.
काय येणार ती पावतीले आपला पूर्वी द्या ते काही टेन्शन नाही द्या तुम्ही.
हे पहा इकडे पावती बनवून दिलेली आहे. जर कोणाला या ठिकाणी जोड्या पण घ्यायच्या असेल तर त्यांच्याकडून ते पावती सुद्धा बनवून देतात. हे पहा मित्रांनो, हे पावती बनवून दिलेली. हे पहा बाजार समितीची पावती बनवून दिलेली मित्रांनो.
नाही सोडली पावतीले.
या ठिकाणी काही प्रॉब्लेम येत नाही रस्त्यामध्ये, जर कोणी गाडी अडवली काही नाही, पावती दाखवून द्यायची आपण. चालली मित्रांनो ती जोडी खरेदी केली शेतकऱ्याने, 41,000चा व्यवहार केलेला आहे. चालली जोडी ती आता. जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो, या खरेदी करा, व्यवहार करा. या ठिकाणी मस्त व्यवहार होतो यांचाला. हे पहा इकडे एक सिंगल मागताय आलेले शेतकरी. हे पहा ही जोडी चालली मित्रांनो, आता 41,000ला व्यवहार केला आहे. काय वाटली, कसं वाटलं, व्यवहार कसा आलेला आहे कमेंट करून सांगा बरं. हे पहा मित्रांनो, या गाडीमध्ये चाललेली आहे आता जोड. असं आहे का, बरं बरं. हे पहा मित्रांनो, ही जोडी आता चाललेली 2500 रुपयामध्ये बाहेर म्हणजे जा, बरोबर बरोबर, 2500 मध्ये माडा टायर आलाय मित्रांनो. पाटीलची गाडी होती, चालली आता ही गाडी. हे पहा पावती वगैरे पण बनवून दिली आपल्याला त्यांनी सर्व संपूर्ण. आता गाडीमध्ये एक जोडी चाललेली. तिकडे मोबाईल नंबर आहे, जर तुम्हाला गाडी करायची असेल तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तिकडे मोबाईल नंबर पण आहे. तुम्हाला जर गाडी वाल्याला पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करा. इकडे पहा मित्रांनो, इकडे पण जोड्या उभ्या आहेत, बऱ्याच जोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत विक्रीसाठी. इकडे बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असेल जोड्यात मित्रांनो.
चालला तरी बरं बैल
सिंगल मागतायत.
आज ना ये माहिती ती जावा तुम्ही नाही बी दिला तरी लई जावा तुम्ही पैसा घेऊन सोडून द्या.
पैसा पैसा
आपल्याला सांगायचं नाही बी तरी पहिले जा तुम्ही.
माडवी मित्रांनो मस्त आहे, फुल गॅरंटीचा.
एक पैसा नाही.
पैसा मागेन नाही ना त्याला म्हणलं बैल लई जा तुम्ही आता पैशाचा विषय नाही.
बोल बेटा.
काढा बेना काढा पैशाचा बोली नाही ना नवी.
चल तुम्ही आता साईडले
छबीना लागेल हिसाब मग त्याला हाकला बदलावना पडे त्याला.
त्याने घेशील माल दी ना बैल तुम्हाला काम करल्या बैल असं नाही ना तिथला नेले तुम्ही 2-3 हजार कमतीन.
हा नाही काम करीन आम्ही तिथं पण हिसाब
सांगा आप्पाकडे ती आप्पाकडे
आपा जीपी लेवून गेल कसा जीपा ना केळावला बैल.
तूच सांग तुम्ही काही करायला आणि मारणं घेतले ना एक बैल म्हणा भरोसा करणार आहे. पहिले बैल चांगला आहे त्याला म्हणजे मी त्याला का सांगा आपण
हा पण
हा.
नको ते नातेवाईक सांगा नको भाऊ.
तर मित्रांनो पाहू शकता सिंगल आहे, चांगला आहे, कामाची गॅरंटी असलेली आहे. शेतकरी आलेले घेण्यासाठी मागताय त्याला. मस्त बैल आहे मित्रांनो, एक नंबर बैल आहे, सिंगल आहे. हे जेवढे पण येते मित्रांनो तिघी सिंगलचे सिंगल आहेत. हे काय 28च्या काही भावान देणार आहेत. एक नंबर आहे मित्रांनो, सिंगल बैल पाहू शकता या ठिकाणी. माडवी पूर्ण कामाची गॅरंटी असलेलं आहे. व्यवहार चालू आहे, मागताय आता समजेल शेतकरी कितीपर्यंत मागतो, काय होतो, कसा व्यवहार होतो, आता व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे आपल्याला. तर काय मागताय का याला आता?
मागून आता किंमत सांगितली आपण त्यांना.
हां, आता व्यवहार होणार आहे आता, म्हणजे चांगला आहे.
हो हो ना
कसं आहे दाताला?
तुझं झालेलं आहे.
दाताला पूर्ण या जोड्या पण चांगल्या आहे मित्रांनो गॅरंटीच्या. हे पहा इकडे
कोण दादा कोण
हे पूर्ण दावण त्यांची आली मित्रांनो बाजारामध्ये.
पोरवाला सांगा म्हणजे फोन लावता.
क्या?
चालू त्यांचा व्यवहार, समजेल आता कसा व्यवहार होतो तो.
नहीं आपका नहीं भेटेल भी नहीं.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे बेटा, जाऊ दे.
नहीं ना आपका. हॅलो. नहीं ना मग.
का त्या मानचे नाव का
नहीं ना आपका चप्पल है, चप्पल भेटेल मी आपले.
कधी होणार नाही आपलं.
अरे बाकी आपका काय म्हणाले आपण?
इतका त्या त्या म्हणे चोपडाला जाऊ का म्हणतो, चोपडाला नका
काय नाही, काय झालं?
किती ना मग आपका?
जा आणि पारायला नका जा म्हणतो. तुम्ही डायरेक्टली आपलं करणं जाऊ दे.
काय होईना? 46 गालाय मागा हे आता नाही मागा साधिक मागून मागा.
काय होईना, काय म्हणणार ना आप्पा?
20ला मागे
काय आपण नाही भेटायला
काय बदलाय का? जाऊ दे.
नाही ना आपा भेटेल मी
मागताय मित्रांनो, समजेल आता कसा मागता, काय मागता बरं समजेल आता.
हो आप्पा.
या बैल कसा दिना देतोय तो बारीक बारीक बैल दिना. मग
माझा गावले घेत ना ते.
हा, बारीक बैल देणार ना आप्पा, त्यांना तर नाबर बैल आहेत.
हा भाऊ या केला का मागत नाही भाऊ ते रोज या माझ्या ना गावा.
प्युअर गावरान आहे,
मित्रांनो गावरान बैल मित्रांनो, हा एक नंबर आहे.
प्युअर गावरान बच्चा आहे तो. बाकी ना आज करला गव्हाण करला.
मन काम.
गावरान बैल मित्रांनो, गावरान एक नंबर आहे. पाहू शकता या ठिकाणी. काय ऑफर याची वाली द्यायला?
इथे सांगायचे 27,000 दादा, 25,000 फायदा द्यायचे.
सांगायला 27, 25ला फायनल. कितीपर्यंत मागतायत?
हो मागून आले त्याला 18,000ला मागून आले.
18,000 मागताय का?
6 दात गोर आहे.
दाताला 6 दात आहेत मित्रांनो, मागताय 18,000ला. करा व्यवहार करा या.
आला रे गिरे का प्युअर गावरान बच्चा आहे.
युवर गावरान मत्स्य मित्र.
बोला
<laughs>
बोला 25 सांगत ना.
आणि 20 याचा काढू नको, देवाना दका.
एवढा ना लेस तू सांग ना, तू मागणार आहे भाऊ, तू मागणार मोठा भाऊ.
केवढा ना लेवा ना आता सांग मला.
जाऊ दे,
आज सोडीचं मागणे भाऊ, मोठे मागणे तो
मागाय काय अजून काय मागे?
जाऊ दे. तू 20 आणि 25 नको करू, देवा नाही का अगरा आगी
काय बी सांगशील मग काय. हा बोल ना, देवाना कुर्ता नाही का? नाही नाही का बरं रागी बोल ना.
या 16 खोटा 17,000 रुपये लेन बैल झुपी होय जाय होय
हा
हा चांगला मागा रे.
जा.
अरे बापरे, छाती किती धडधड कर राहिली.
अरे छाती नाही आज झुपी राहिला का?
अरे बापरे काय भाऊ 18,000 दिले अनुकव्यात नाही दिले.
अरे दादा, नवा नवा माल आहे.
18,000ला मागताय मित्रांनो याला, 18,000ला मागितलं गेलाय.
जो एवढा मोठा लिहित ना.